मी उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 1 शक्तीपीठ महामार्गाचे अनुषंगाने आज 9 गावातल्या सर्व शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जी अधिसूचना 7 मार्च रोजी प्रसिद्धी झाली, त्या अधिसूचनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यांनी जे अधिसूचनेच्या अनुषंगाने आक्षेप घेतले त्याची सुनावणी, त्याचे वेळ आणि कालावधी ठरवणे आणि शासनाचे जे काही कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई देण्याचं धोरण आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज बैठक लावली होती. शासनाने MSRDCकडून आलेल्या PPTनुसार भूसंपादन कायदा 2013च्या अनुषंगाने जे मागील 3 वर्षाचे जे काही सरासरी दराची सरासरी आहे बाजार मूल्याचे, ते त्याच्या 4 पट दर देण्याच्या निश्चित केलेलं आहे. जे स्वतःहून शेतकरी हे करारनामा करायला तयार आहेत, कुठलंही भूसंपादन प्रक्रिया न राबवता, त्यांना 25% एक्स्ट्रा म्हणजे 5 पट दर देण्यासाठी शासन तयार आहे. हे शेतकऱ्यांपर्यंत शासनाची आणि MSRDCची भूसंपादन अधिकारी म्हणून मी ते भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक म्हणणंही ऐकून घेण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांच्या सुनावण्या पुढच्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येतील. Thank you.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, किसान बाबा.
दिल्या त्या फक्त सार्वजनिक केल्या तुमच्या संकेतस्थळावर, बरं का, संकेतस्थळावर सार्वजनिक केल्या. तुम्ही भूसंपादन अधिकारी म्हणून तुमची एक तरी वैयक्तिक नोटीस शेतकऱ्याला आहे का? नाही नाही, आहे का? आतापर्यंत आहे का? आजपर्यंत नाही, बरोबर आहे. तर तुम्ही ज्या नोटीस दिल्या त्या सार्वजनिक केल्या, म्हणजे फक्त तुमचं म्हणणं मांडत आलाय आतापर्यंत. तर आमच्या म्हणजे आमच्या विनंती अशी होती की तुम्ही गरज नसताना शक्तीपीठ करायला लागलाय, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मांडताय तुम्ही विकासाचा मांडताय. तुम्ही आलाय म्हणजे आता तुम्ही काहीतरी शासनाचे प्रतिनिधी म्हणून आलाय, विकासाचा मुद्दा मांडताय. रस्ता 20 फूट उंचीवरून विकास खाली, असं कधीच शक्य होत नाही. जाण्या येण्याच्या अडचणी होणार आहेत, शेतकऱ्याला वळसा घालून यावं जावं लागणार आहे, पाण्याच्या अडचणी तयार होणार आहेत. त्याच्यानंतर मोबदल्यास तर आम्हाला बोलायचं पण विषय बी घ्यायचा नाही, कारण आम्ही सुरत चेन्नई बघितले काय त्या शेतकऱ्यांच्या वाट लावली, ते शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त केले सरकारनं, हे आम्ही समोर बघितलेलं आहे. त्याच्यानंतर जमिनीचे तुकडे होणार आहेत.
बरोबर आहे. त्याच्या जमिनीचं ते सरळ जमीन असली त्याच्यातून मधून जाणून त्याचं वाटोळं होणार आहे. त्याच्यानंतर रेखांकन करताना सर्व्हिस रोडचा कुठं उल्लेख नाही तुमच्याकडे. तुम्ही तुमचंच म्हणणं मांडताय. त्या खालच्या शेतकऱ्यांनी जायचं कसं? एका शेतकऱ्याचं खाली एकरभर जमीन असते, वर एकरभर असते, त्यानं खालच्या तुकड्यातनं वरच्या तुकड्यात जायचं मग तर 4 किलोमीटर फिरून येणार, त्याच्या पिढ्यान पिढ्याची अवस्था वाईट होणार. बरोबर आहे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, तुम्ही रेडी रेकनर सांगायला लागला आम्हाला 3 पट, 5 पट, 6 पट. आपण जर एखाद्या शेतकऱ्याची जमीन विकायची असेल, घ्यायची असेल तर 10 लोकांकडे खाजगी चौकशी करून त्याला मग कोणामार्फत तर विचारतो की बाबा तुझी जमीन विकायची आहे. तुम्ही तर डायरेक्टच आलाय शासन आमच्या अंगावर, तुमची जमीन आम्हाला घ्यायची आहे, 5 पट देऊन घ्यायची, 4 पट देऊन घ्यायच्या, असं कुठं असतंय का? हा, ही कसली मोठी आम्हाला द्यायचीच नाही, त्याच्यामुळे त्याचा मोबदल्याचा विषयच येत नाही ना. मूळ मुद्दा आमचा आमची द्यायची नाही. त्याच्यामुळे तुम्ही वरती काय सांगितलं, जिथं द्यायची नाही तिथं विषय हा संपतो. तुम्ही जे म्हणता ना त्याची पाईपलाईन लावू, बागायत लावू, ड्रोननं तुमचा ऊस दाखवलाय, त्याच्यातलं आंब्याचं झाड दाखवलंय, त्या आंब्याचा फुलोरा दाखवलाय, आम्हाला ते द्यायच नाही, त्यामुळे त्याचा विषयच नाही. त्याच्या पुढचं आहे रस्त्यात तुम्हाला रस्त्याचा ह्याचा विकास करायचा आहे, देशाचा विकास करायचा आहे, विकास देशाचा करायचा आहे, पण ही 27,600 एकर जमीन त्याच्यावर जगणारी कुटुंब, त्याचं वाढणारं तापमान, पर्यावरणाचं होणार नुकसान, ह्याच्यानं तुम्ही किती प्रपंच उद्ध्वस्त करायला लागला आणि त्याच्यानंतर तुम्ही देशाचा विकास, असे कुणाचे प्रपंच उद्ध्वस्त करून देशाचा विकास कधीच होत नसतो. आणि त्याच्या पुढचा मुद्दा आहे, विकास कुणाचा का असेल आम्हाला देणं घेणं नाही, कुणाच्या तरी मुठभर लोकांच्या विकासासाठी आमच्यासारख्या हजारो लाखो शेतकऱ्यांचे प्रपंच आम्ही उद्ध्वस्त होऊ देणार नाही. बरोबर आहे. एवढी आम्हाला आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं आमची विनंती आहे. आणि विनंती अशी आहे, तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हीच आमचे देव, तुम्हीच आमचे परमेश्वर, भूसंपादन अधिकारी या नात्यानं तुम्हीच आमचे सर्वस्व. या विनंतीला मान देऊन आम्ही आज तुमच्या पुढे लोटांगण आंदोलन करत आहोत, लोटांगण घालत आहोत.
एकच चित्त, एकच चित्त.
मान ठेवून तुम्ही हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. सगळे शेतकरी तुम्हाला लोटांगण घालून विनंती करतात.
5 मिनिटं, 5 मिनिटं. आम्ही देवाच्या पुढे, त्यानंतर तुमच्या पुढे
लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण कुणी सुद्धा काढू नका. साहेबांचा शब्द घ्या ना तर मुख्यमंत्र्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. आम्ही लोटांगण काढत नाही.
अर्धा तास झोपा असं एक दिवस.
बोलवा कलेक्टरांना, बोलवा तुम्ही.
हा बार्शी तालुक्याच्या वतीनं लोटांगण आंदोलन.
लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणालाही लोटांगण घातलं गेलेलं नाही. आम्ही एवढं तळमळीनं बोलतो म्हणजे उगं बोलतो का? आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले, आमचे प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले.
होय, झोपा की सगळे, झोपा सगळे,
आम्ही जमिनी कशा जपल्या? मी स्वतः 13 वर्षापासून गुरं राखली पण जमीन विकू दिली नाही. ही आमची भावना आहे. कशासाठी आमच्या जमिनी घ्यायला लागला तुम्ही? कशासाठी घ्यायला लागला?
झोपा की.
तुमच्या भावना सगळ्या
आम्ही काय वाईट केलंय?
काय केलं? एका माणसाच्या आटासाठी सगळ्याची कुटुंब
स्वप्न तुमची असलेले, स्वप्न तुमची असलेले, नुकसान आमचं व्हायला लागलंय. गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही लोटांगणच घालतोय. हे लोटांगण आंदोलन पोहोचलं पाहिजे. मीडियाने बी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय आज.
अजून एकदा घाला.
घाला अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण,
झोपा की.
घाला लोटांगण, लोटांगणच घालायचं आपण. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही.
5 वाजेपर्यंत घाला.
तुमच्याकडे बंदुकी येत्या, तुमच्याकडे पोलीस अधिकारी येते, तुमच्याकडे रायफल येत्या, आमच्याकडे ह्याचं सोडून काय नाही.
अहो घाला की पाय काढा. लोटांगण कसं असतंय? लोटांगण कसं असतंय?
आमच्याकडे लोटांगण सोडून काहीच नाही.
जागा कशाला ठेवा म्हणतो.
आम्हाला गोळ्या झाडा मारून टाका.
जमीन आमच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतंय रद्द होत नाही?
आपल्या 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 जे काही भावना आहेत, निवेदन आहेत, त्याच्या अनुषंगाने ऐका ऐका ऐका, जे तुम्हाला वैयक्तिक नोटिसा आता विषय काढला, त्या नोटिसाही मी देणार आहे.
रद्द झालीच पाहिजे.
त्या नोटिसा प्रत्येकाला येणार आहेत. तुम्हाला जे काय त्याच्यामध्ये तुमचं लेखी निवेदन आहे ते सादर करा, ते मी पोचवायचे काम करेल. Thank you.
आजच्यातनं एकच घ्या, आम्हाला जमीन द्यायची.
त्याच्यातली 2.5 एकर जमीन शेळगाव हद्दीतील, मी नितीन भारत गायकवाड, माझी साहेब इकडं ऐका, मी शेळगावचा शक्तीपीठ बाधित शेतकरी, माझी 5 एकर जमीन आहे, त्याच्यातली 2.5 एकर जमीन ही या शक्तीपीठ हवेमध्ये जाते. आज माझ्या लहान भावाची जमीन, लहान भावाचं जे लग्न आहे ते जमीन अल्पभूधारक आहे म्हणून माझ्या भावाचं लग्न होत नाही. त्याच्यातनं जर 2.5 एकर दिली साहेब तर मी त्या मुलाचं लग्न कसं करायचं? शासन माझ्या भावाला मुलगी देणार आहे का? शासन माझ्या 2.5 एकर जेवढी जमीन दिली गेली आहे ती 2.5 एकर जमीन भूसंपादन करायच्या अगोदर त्याच भागामध्ये माझ्या शेळगावच्या भागामध्ये जमीन 2.5 एकर देणार आहे का? आणि देत असेल तर भूसंपादनसाठी यायचं आहे, नसेल तर आम्हाला गोळ्या झाडा, आम्ही आत्महत्या करू आणि मग आमची जमीन घ्या आणि मग तुमचा महाराष्ट्राचा विकास करा. मी नितीन भारत गायकवाड, बाधित शेळगावचा शेतकरी म्हणून माझी याला या या शक्तीपीठ हवेला पूर्णतः विरोध आहे.
माझा पहिला प्रश्न आहे, शक्तीपीठ महामार्गाची मागणी कुणाची आहे का? ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही त्या बाजूला ढकलता आणि सगळ्याची घरं उद्ध्वस्त करायला येणार का?
छोटे छोटे शेतकरी त्याच्यात त्यांचे कुटुंब बर्बाद होतात आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय करायला निघालता. आणि मन की बात, आपलं सरकार कसलं, आपलं सरकार शेतकऱ्याच्या हिताचं. हा, मेरी माटी मेरी जमीन, आमची जमीन आहे, आम्ही काय शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही, आम्ही विक्रीला काढलेली नाही, त्याच्यामुळे गिराईक म्हणून तुम्ही आमच्याबद्दल येऊ शकत नाही, एवढीच माझी तळमळीची विनंती.
एक तर लग्न होईल ती. हो, एक जण बोलतो, दुसरं बोलू नका.